नमस्कार, मी तुमची host Oldie Goldie from Simple Cooking. हिवाळा सुरू झालेला आहे, मस्त मस्त छान भाज्या येतात आणि आता काय झालं आहे, आत्ता खूप ताजा पालक बाजारात येतो आहे. म्हणजे बेबी स्पिनॅच पण म्हणू नका किंवा हा आपला मोठा पालक पण म्हणू नका, पण मोठा पालक आत्ता खूप गोड येतो आहे. त्यामुळे गोड म्हणजे चवीला गोड असं मला तुम्हाला सांगायचं. पानं मोठी असली तरी त्या पालकाची चव सुरुवातीच्या या काळात खूप छान राहते. हळूहळू जसं ऊन वाढेल संक्रांतीनंतर त्या पालकाची चव बदलते. तर आता आज आपण करणार आहोत या पालकाचे पराठे. अतिशय साधी सोपी पटपट होणारी रेसिपी. काही ब्लांच वगैरे करायचं नाही, काही करायचं नाही, काही करायचं नाही. तर मुलांच्या पोटामध्ये हा फुल ऑफ आयर्नचा पदार्थ जावा म्हणून मी आज तुम्हाला पालकाच्या पालकाच्या पराठ्यांची रेसिपी दाखवते. तर चला आपण स्वयंपाकघरात जाऊन सगळं साहित्य बघून घेऊया. पालकाचा पराठा करण्यासाठी मी त्याच्यासोबत काकडीची खमण काकडी पण करणार आहे. तर खमण काकडीसाठी साधारणपणे मी काकडी सोलून घेतलेली आहे आणि बारीक चिरून घेतली, त्यामुळे आपली खमण काकडीची तयारी आहे. त्यामुळे या सामानामध्ये तुम्हाला खमण काकडीचं पण सामान दिसेल. खमण काकडीला फोडणी फोडणी मी खमण काकडीची तयार करून घेतली आहे. हिंग, मोहरी आणि कढीपत्ता. तर ती ही फोडणी मी आधीच तयार करून घेतलेली आहे. ही फोडणी आपण खमण काकडी कालवायच्या वेळेस करूया. खमण काकडीमध्ये टाकायसाठी ही हिरवी मिरची, कोथिंबीर, दाण्याचं कूट आणि हे थोडंसं लिंबू सत्व. साखर काढायला मी इथे विसरली आहे, मी थोडी साखर याच्यात काढून घेणार आहे. आता आपण पालकाचा पराठा करतो आहे. पालकाच्या पराठ्यामध्ये मी हा हिरव्या मिरचीचा ठेचा टाकणार आहे, किंचित लाल तिखट, हिंग, त्यानंतर हे मीठ, हळद आणि कोथिंबीर, हा एवढाच प्रकार मी टाकणार आहे. त्याच्यासोबत आणखीन मी पालकाचा पराठा नटी होण्यासाठी थोडंसं बेसन मी वापरणार आहे. हे बेसन मी इथे घेतलेलं आहे, तर हे अर्धी वाटी बेसन मी यामध्ये टाकते. आता हे मी बाजूला ठेवते. याच्यामध्ये मला साखर काढून घ्यायची होती, ती मी साखर काढून घेते आहे. आणि मग आपण पराठा ज्यावेळेस पराठा आपण तव्यावर टाकू त्यावेळेसच आपण आपली खमण काकडी पण करून घेणार आहोत. खमण काकडीमध्ये आपण लिमसट घालतोय म्हणून आपण साखरेसाठी थोडी साखर पण आपण त्यात घालूया. काकडीची चव गोड असते पण तिचा गोडवा वेगळा आणि आपण साखर टाकल्यानंतर सगळे फ्लेवर्स बॅलन्स होऊन ते खूप छान होतं. आता हा हे पीठ आहे, हे मी पहिले एकत्र करून घेते. ही थोडी कोथिंबीर यात टाकते आधी मी.
त्यानंतर आपण टाकतोय हा पालक. हा मी छान पालक बारीक चिरून आपण असाच टाकतोय, याच्यात ब्लांच वगैरे करायची काही भानगड नाही, कारण खूप साधी सोपी रेसिपी आहे. घरामध्ये पालक असला तर हे करता येतं. आता याच्यामध्ये आपण टाकतोय मीठ. तर या पिठाच्या अंदाजाने मी मीठ घालते. त्यानंतर थोडीशी हळद, हिंग, थोडं मी लाल तिखट घालते आणि हा हिरव्या मिरचीचा ठेचा, थोडीशी मी धणे पावडर घेतलेली आहे, चांगली चव यावी म्हणून हे धणे पावडर आणि भाजलेल्या जिऱ्याची पावडर. आता हे आपलं मिश्रण आणि यामध्ये मी थोडासा ओवा घालणार आहे. बस, आता हे ठेवून देते. आणि यामध्ये आपल्याला याचा खुसखुशीतपणा वाढवण्यासाठी आपण यामध्ये मोहन म्हणून दोन चमचे तूप घालतोय. आता हे सगळं पीठ मी छान कालवून घेणार आहे आणि कालवल्यानंतर जर लागलं तर थोडं थोडं हे पाणी घालून हे पीठ मी घट्ट मिसळून घेते. आधी मी हे तुमच्यासमोर कालवून घेते, कारण ॲक्च्युली काय होतं, पालक जो आहे या पालकाला आपण मीठ टाकलं याच्यात, त्याच्यामुळे त्याला छानपैकी पाणी सुटायला लागतं त्या मिठामुळे. आपण भलेही पालक बारीक कापलाय, लक्षात घ्या, पालकाला ना मिक्सरमध्ये नका घालू, म्हणजे असं माझं म्हणणं आहे की खूपच त्याचे ते फायबर्स अगदी म्हणजे मग कधी कधी खूपणाची चव त्याच्यामध्ये येऊ शकते. हा असा पालक खायला पण हा तव्यावर टाकला की हा क्रिस्पी छान भाजला जातो आणि मग हा पराठा खायला खूप छान लागतो. आता मला थोडासा पाच मिनिटाचा वेळ द्या. हे हे छान जे आपलं मटेरियल तयार झालं आहे हे मी छान भिजवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आता ही कणिक बघा मी अशी भिजवून घेतलेली आहे आणि याचे दोन पराठे मी लाटलेले आहेत. पण हा एक पराठा कसा लाटायचा फक्त मी तेवढंच तुम्हाला आता दाखवते. आधी तर आपल्याला हा डो जो आहे खूप मी खूप असा नरम पोळीसारखाही नाही आणि खूप असा घट्ट पुरीसारखा पण नाही, असा मीडियम असा डो हा मी भिजवून घेतलेला आहे. आणि मग त्याला चोपडं करण्यासाठी थोडंसं वरून तेल लावलं, बाकी काहीच केलं नाही. आता हा पराठा आपल्याला थोडंसं जरा जास्त परतदार हवा म्हणून मी याच्यावर याला आता आपण पूर्ण असं लाटून घेणार आहोत एक एकदा, कारण याला आपल्याला चौकोनी आकार द्यायचा आहे. तर आता हा पराठा मी लाटून घेते पूर्ण. हा लाटून घेतला. आता याच्यावर आपण लावतोय तेल.
आता हे तेल मी असं पूर्ण लावून घेतलेलं आहे आणि याच्यावर आता आपण थोडंसं पीठ टाकतोय. ही एक घडी अशी केली, याच्यावरच ही दुसरी घडी केली. आता परत याच्यावर थोडंसं तेल, हे थोडं पीठ, हे असं, आणि इथे आता ही घडी अशी, ही चौकोनी आपली पोळी म्हणजे चौकोनी लाटी आपली तयार झाली. याच्या खाली मी गॅस लावते, तवा तापला की मी तुम्हाला ते पराठे पण दाखवते लाटून घेतलेले. हे बघा, हे असं एकदा असं लाटायचं, एकदा असं लाटायचं, त्याचा तो चौकोन आकार काही मग बदलला जात नाही. आणि खूप असा पातळ वगैरे असा पराठा नाही लाटायचा. पराठा म्हटल्यानंतर तो मोठाच असतो, तो जाडच असतो, म्हणूनच त्याला पराठा म्हणतात. तर तो आता आपण या पद्धतीने आपण हे पराठे सगळे लाटून घेणार आहोत. मी लाटलेले आहेत, मला फक्त तुम्हाला दाखवायचं होतं त्याची प्रोसेस काय आहे ती. बरं, हा छान टिकतो. गावाला वगैरे जायचं असेल तर जाताना हे पराठे तुम्ही देऊ शकता. आता गावाला जाऊन तर तुम्ही आलात म्हणा दिवाळीचं, पण या पद्धतीने जर केलं तर खरंच ते छान होतात. म्हणजे अगदी सोपी पद्धत आहे. ना मी पालक ब्लांच केला, ना मी काही केलं, काहीच नाही. सरळ घ्यायचं, भिजवायचं आणि त्याचा पराठा करायचा. मसाले मला पाहिजे ते मी टाकले आहेत. आता हा पराठा मी तव्यावर टाकते. पराठा आपण शेकून घेऊया. आणि हे दोन पराठे मी लाटून घेतलेले आहेत. जोपर्यंत पराठा एका बाजूने छान खमंग होत नाही तोपर्यंत तूप लावायचं नाही. जर तुम्ही असं ते कच्चड असतानाच तूप लावलं ना, मग तो पराठा छान फुगत पण नाही आणि तो खमंग पण होत नाही. त्यामुळे हे एक फक्त टीप लक्षात ठेवायची आणि त्या हिशोबाने काम करायचं, त्या हिशोबाने पराठे करायचे. पटपट पटपट होतात. अशा लाट्या करूनही ठेवल्या समजा फ्रीजमध्ये रात्री, तर सकाळी मुलांना डब्यामध्ये पटकन तुम्हाला देता येतात आणि मुलं पण आनंदाने खातात. आता हे झालं पराठ्याचं. आता सगळ्यात महत्त्वाचा भाग आपला राहिलेला आहे तो म्हणजे कोशिंबिरीचा. आता ही जी कोशिंबीर किंवा खमण काकडी आपण करून घेतोय, तर ही खमण काकडीसाठी आता मी यामध्ये हे सगळं घेतलेलं आहे. ही बारीक मी कापून घेतली होती. मला एवढी खमण काकडी मी घेते, बघते इकडनं झालाय का तो. याला छान आपल्याला लाल करायचं आहे. असे एवढे जरी डाग आलेत ना पराठ्यावर तरी पण तुम्ही त्याला तेल लावू शकता. आता आपण या पराठ्याला या बाजूने आपण तेल लावून ठेवून देऊया, कारण आपण याच्यात पालक घातलाय, ओवा घातला, नुसती कणिक नाही आहे. नुसती कणिक असली तर ती फुगते. आता हे सगळं त्याच्यामध्ये आपण घातलेलं आहे त्यामुळे तो खूप तर नाही फुगणार, पण ठीक आहे. आता बघा हे जे आहे हे असं पलटवून घेते. याला छान एका बाजूने लालसर करून घेऊ आणि मग दुसरी बाजू याची, याला पण आपण तेल लावतोय. आता ही जी खमण काकडी आहे याच्यामध्ये महत्त्वाचा हे असतं दाण्याचं कूट. हे बघा, हे दोन चमचे दाण्याचं कूट मी यामध्ये घातलं आहे. आपण फोडणी आधीच करून घेतलेली आहे, हे तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे आता ही एक चमचाभर साखर, चमचा नाही, हा चमचा माझा अगदी छोटा आहे, अर्धा चमचा साखर मी घातली. खमण काकडीमध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे काकडीच्या हिशोबाने. छान असं कसं थालीपीठ किंवा धपाट्याचा जसा वास येतो तसा छान सुंदर सुगंध याचा सुटला आहे. कारण याच्यामध्ये ना आपण बेसन घातलं ना त्यामुळे त्याचा तो नटी फ्लेवर बरोबर आता वर येतो. आता हे बघा, याच्यामध्ये साखर, मीठ, दाण्याचं कूट मी घातलं आहे. ही मिरची तिखट नाही, पण मिरची पोटात गेली पाहिजे म्हणून ही थोडी मिरची मी यामध्ये घालते आहे. आणि यामध्ये थोडीशी कोथिंबीर. आपला हा पराठा मस्त तयार झालेला आहे. मी एकदा इकडनं याला परत शेकून घेते चांगलं, थोडं तेल लावून. एकदा लावलं आहे आपण तेल, पण पुन्हा एकदा. क्रिस्पीनेस फक्त वाढतो त्याने, बाकी काही होत नाही. यामध्ये आपण सगळं टाकलेलं आहे. आता ही जी खमण काकडी आहे ही आपण मिसळून घेऊया. याच्यात एक महत्त्वाचा इन्ग्रेडियंट टाकायचा राहिला आहे, तो म्हणजे लिंबू सत्व. हे लिंबू सत्व मी एवढं घेतलं आहे, अतिशय कमी लागतं, अगदी थोडंसं लागतं. हे बघा, याच्यापेक्षा जास्त लिंबू सत्व याच्यात घातलं तर ती काकडी आंबट एकदम लागेल, म्हणून हे करायचं नाही. आणि लिंबू वगैरे असतंच असं नाही प्रत्येक वेळेस घरात. लिंबू सत्व आणून ठेवलं तर ही वर्षानुवर्ष टिकणारी गोष्ट आहे. एका डबीत घालून त्याला फक्त पाणी लागलं नाही पाहिजे. हा मी पराठा काढून घेते आता. दुसरा पराठा आपला लाटलेला आहे तो घालूया. आता लिंबू सत्व, साखर, मीठ आणि याच्यात महत्त्वाचा आयटम उपला आहे फोडणीचा. ही फोडणी जी केली आहे यामध्ये मोहरी, हिंग आणि कढीपत्ता मी बारीक चिरला. मुलं काही खात नाहीत, कढीपत्ता काढून टाकतात, तो त्यांच्या पोटात गेलाच पाहिजे. आता हा आपण याच्यावर ही फोडणी घालून घेतोय. आपली खमण काकडी तयार झाली. खमण काकडीचा सुंदर वास आलेला आहे. आता हे जे पराठे आहे एवढे दोन पराठे मी भाजून घेते, नंतर आपण प्लेटिंग करतोय. लागलीच आपण आता प्लेटिंग करू. ही तयारी खमण काकडीची तयारी, काकडी रात्री कापून फ्रीजमध्ये ठेवून द्यायची, दाण्याचं कूट तयार ठेवायचं, फोडणी तुमची पोळ्या करता करताच तुमच्या फोडण्या होतात एका बाजूला, किंवा फोडणी फोडणी पण करून ठेवली तरी चालेल. याच्यावर काही गरम फोडणी घालायची वगैरे असं काही नाही आहे. हे काही लोणचं नाही आहे आपलं, साधी काकडी आहे. लोणच्यावर तरी आपण ओततो आणि नंतर तेल थंड करून ओततो, पण फोडणी आपण मसाल्यात गरमच ओततो, तर ते तसं याच्यात करायची काहीच आवश्यकता नाही. आणि ती फोडणी छान मिसळल्या जाते. तर हे मी बाजूला ठेवते. पराठा हे दोन्ही भाजून झाले की मग आपण प्लेटिंग करायला घेऊया. बघा आता आपलं हे प्लेटिंगचं सगळं सामान इथे तयार आहे आणि तव्यावरचा एक गरम गरम पराठा होतो आहे. आता हे जे आहे हे आपण काढून घेऊया यात. तर काकडीची कोशिंबीर, काकडी पण छान येते आहे, कोळी कोळी. तशी तर ती बाराही महिने मिळतेच, पण आता हिवाळ्यात ज्या भाज्या येतात ना त्यांना एक छान गोडसर चव असते. हे झालं हा हे पराठे पालकाचे.
अतिशय सोपी साधी रेसिपी, काही भानगड नाही आहे. तुम्ही आधी पण रात्री पण हे भिजवून फ्रीजमध्ये ठेवलं, सकाळी तुम्ही भराभर भराभर हे पराठे करू शकता. कणिक भिजवतो तेवढाच वेळ लागतो, काहीही वेळ लागत नाही. सारं साहित्य घरातच असतं. मी खमण काकडी दाखवली आहे, तुम्हाला खमण काकडी नसेल करायची तर तुम्ही गाजराचं, लिंबाचं, आंब्याचं लोणचं, हिरव्या मिरचीचा ठेचा किंवा दही काहीही तुम्ही डब्यात देऊ शकता. हा बघा, तुम्हाला हा पालक पराठा आणि खमण काकडी कशी वाटली ही रेसिपी ते मला जरूर जरूर सांगा. आता छान नवीन नवीन भाज्या येतात आहेत, शाळा सुरू झालेल्या आहेत, याच्यानंतर शाळांचे परीक्षांचे होतील, तर मुलांसाठी नाश्त्यासाठी, तुम्हाला स्वतःला खाण्यासाठी, जे जिमवाले आहे त्यांच्यासाठी, जे डाएट करतात त्यांच्यासाठी, सगळ्यांसाठी हा पराठा अतिशय आहे, अतिशय चविष्ट आहे. तर तुमचे खूप खूप धन्यवाद की तुम्ही माझी ही रेसिपी पाहिलीत आणि तुम्ही नेहमीच माझ्या रेसिपींना छान छान कॉमेंट्स करत असतात. माझा नेहमीचा फंडा, बनाइए खाइए खिलाइए, आपकी ओल्डी गोल्डी को अच्छे अच्छे कॉमेंट्स जरूर जरूर भेजिए. तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. मनापासून धन्यवाद.